दहीहंडीचा जल्लोष, थरांचा थरार, गोविंदा रे गोपाळाचा गजर आणि मान्यवरांची मांदियाळी. ठाणे शहर सध्या उत्सवाच्या रंगात न्हाऊन निघालं आहे. मात्र या आनंदोत्सवात कोणताही गोविंदा जखमी होऊ नये, कोणाचाही जीव धोक्यात येऊ नये, यासाठी आरोग्य यंत्रणेने सर्वतोपरी तयारी केली आहे. यंदा ठाणे सिव्हील रुग्णालयामध्ये जखमी गोविंदांसाठी 20 बेडचा विशेष कक्ष उभारण्यात आला आहे. जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली या कक्षात सर्व आवश्यक सुविधा, औषधं आणि प्रशिक्षित वैद्यकीय पथके ही सज्ज ठेवण्यात आली आहे. कोणताही गोविंदा अपघातग्रस्त झाल्यास तातडीने उपचार मिळावेत, यामागचा हा मुख्य हेतू आहे. दहीहंडी उत्सवात अनेक गोविंदा पथकांनी थर उंच रचण्याची तयारी केली आहे. थर चढताना एकमेकांना हात देणारे, खांद्यावर उचलून घेणारे आणि पडल्यास पकडून सावरणारे हात हीच खरी गोविंदा परंपरेची ओळख आहे. मात्र एखाद्या घटनेत गोविंदा पडून जखमी होण्याची शक्यता असते. अशा वेळेस सिव्हील रुग्णालयाची विशेष कक्ष मदतगार ठरू शकतोय. दहीहंडी हा केवळ शक्ती, कौशल्य आणि मैत्रीचा सण नाही, तर काळजी, जिव्हाळा आणि सुरक्षिततेची भावना जपण्याचं प्रतीक आहे. या उत्सवात प्रत्येक गोविंदाची सुरक्षा तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे दहीहंडीचे मनोरे लावताना कोणी गोविंदा जखमी झालाच तर त्याच्यासाठी सिव्हील रुग्णालय विशेष कक्ष तयार करण्यात आला आहे. शहरातील प्रमुख दहीहंडी ठिकाणी रुग्णवाहिका सतत सज्ज राहतील. तसंच तातडीच्या सेवेसाठी प्रशिक्षित वैद्यकीय कर्मचारी घटनास्थळीच उपचार देण्यासाठी उपलब्ध असतात आणि याच यंत्रणेच्या तयारीमुळे अपघातानंतरचा क्षण हा वाया न घालवता जीव वाचवणं शक्य होतं.
नमस्कार, मी doctor Kailas Pawar, civil surgeon Thane. परवा आपल्याकडे 7ला दहीहंडी खूप उत्साहात साजरी होणार आहे. मुंबई ठाणे परिसर असतील यात खूप जोरात आणि खूप उत्साहात दहीहंडी होते आपल्याकडे. खूप गोविंदा उत्साहाने त्याची वर्षभर वाट बघत असतात तरुण मुलं सगळे यंग आणि त्याचे ते प्रॅक्टिसेस वगैरे करून छानपैकी थर लावतात आणि एन्जॉयमेंट पण आहे आणि आपला सण पण साजरा होतो याच्यामध्ये. परंतु बऱ्याच अंशी लोक वरनं पडले तर <clears throat> पाय स्पाईन इंजरी होणं, काही फ्रॅक्चर्स होणं हे खूप कॉमन आहे. बऱ्याच अंशी काही काही ठिकाणी डेथ पण होतात. ह्या दृष्टीने जे काही ट्रीटमेंट लागेल त्यासाठी आपण काही ठिकाणी ॲम्ब्युलन्सेस तैनात केलेले आहेत. आपले डॉक्टर तिकडे असतील किंवा सिव्हिल हॉस्पिटल आपण विशेष कक्ष 20 बेडचा तर तयार ठेवलेला आहे. डॉक्टरांना इन्स्ट्रक्शन दिलं आहे. आपल्याकडे डिझास्टरची टीम ही रेडी आहे. परंतु आपण सगळ्यात तरुण आहे, गोविंदाला कुठलंही नुकसान होऊ नये काही ट्रीटमेंट पार्टमध्ये, त्या दृष्टीने किंवा त्याचा कुठला कोणाचा जीव धोक्यात येऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. पण माझी एक विनंतीच आहे की सगळे जेवढं गोविंदा जे मंडळ आहेत जे खूप मोठे मोठे थर लावतात, <clears throat> गोविंदाच्या प्रोटेक्शनसाठी जे काही गोष्टी करता येतील आपल्या स्तरावर, त्या गोष्टी करायला पाहिजे. हे खूप आवश्यक आहे. आता खूप ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, ॲडव्हान्स डिले झाले आहेत, आपल्याकडे ॲडव्हान्स इक्विपमेंट्स वगैरे अवेलेबल व्हायला लागले आहेत. तर त्यासाठी एक स्पेशल काहीतरी तयार करणं, खाली काहीतरी कोटिंग, गाद्या वगैरे ठेवून वरती काहीतरी त्यांना कोणी शेवटचा थरावर जाणार त्याला काहीतरी प्रोटेक्टिव्ह हेल्मेट्स असते किंवा स्पाईनला बेल्ट असतो ते लावणं किंवा वरती पण त्यांना कुठेतरी हँग करून हे करता येतील, त्या दृष्टीने पण करणं गरजेचं आहे.